नमस्कार. 2-3 दिवसापासून ठरवलं होतं की पालकाच्या भाजीचं तुमच्यासोबत शेअर करायचं प्रॉमिस केलेलं आहे, तर मग तशी कशी भाजी बनवणार. मग आज ठरवलं की पालकापासून काहीतरी करायचं म्हणजे करायचं. तर काय करायचं हे आधी ठरवलं. तर मुली म्हणे आई पालक पनीर बनव. नंतर ठरलं नाही पालकाची आणि याची हरभऱ्याच्या डाळीपासून जी लग्नामध्ये भाजी केली जाते बघा तशी भाजी बनवायची. मग नंतर ठरलं नाही नाही palakpuriच खायची. मग palakpuri ठरली. आता ही तोडताना बघा अगदी छान हिरवीगार, कुठेही तिला कसला किडा वगैरे नाही की त्याच्यावरती काहीही नाही, अगदी स्वच्छ अशी भाजी आहे. म्हटलं ताटात काढून घ्यावी आणि छान अशी नंतर धुवून करावी. असं कुणाकुणाच्या बाबतीत होतं बरं? आज आपण एक ठरवलेलं असतं आणि स्वयंपाक करताना मात्र दुसरंच काहीतरी होतं. माझ्या बाबतीत तर कंटिन्यू असं होतं, कारण ठरवलेली माझ्या आयुष्यात कोणतीही गोष्ट आत्तापर्यंत तरी सक्सेस झालेली नाही. भाजीपाल्याचं काय, तर एक गोष्ट स्वतः जे लावून आपण जे हाताने लावलेलं ते उगवलेलं जो आनंद असतो ना, मला आज तो तुमच्यासोबत व्यक्त करायचा आहे. खरंच म्हणजे मी पालक लावलेला होता, त्याला सतत पाणी घालायची, त्याची काळजी घ्यायची. तो जसं जसं माझ्या भावनांसोबत मोठा होत राहील तसा तसा तो वाढत होता. आणि बघा दोनच पानांमध्ये फक्त खराबी आलेली होती, एकावरती ती आळी फिरून गेलेली असावी. आणि हे बघा ताटी प्लेटीमध्ये घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीरही घेतली होती. कोथिंबीर छान अशी तोडून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने सगळं असं काही धुवून घेतलेलं आहे. मला सवयच आहे, कोणती गोष्ट मार्केटमधली असू द्या, घरची असू द्या, कोणती गोष्ट आपली एकदा नळाखाली हात पकडायचा धुवून घ्यायची. कारण काय होतं कधी कधी बारीक बारीक जर्म्स वगैरे असतात त्याच्यामध्ये. तर मी इथं पालकाच्या भाजीमध्ये काय काय टाकलेलं आहे, कोथिंबीर घेतली होती, त्यानंतर हिरवी मिरची 5-6 घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट गोड म्हणजे कमी तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुदिना होता माझ्याकडे, पुदिन्यामुळे खूप खमंग पुरीला वास येतो. आणि लसण पाकळ्या आणि जिरे टाकलेले आहेत. आता हे मिक्सर मधून थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, कारण पाणी जर नाही टाकलं तर पालक लवकर बारीक होत नाही. बारीक झाल्याच्यानंतर मी थोडेसे तीळ दाणे टाकून घेतलेले आहेत आणि आता हातावरती थोडासा ओवा रगडून त्याच्यामध्ये टाकून घेत आहे.
ओवा, तीळ यामुळे काय होतं, आपल्या पुरीला जो क्रंचीनेस असा छान असा खमंगपणा येतो तो खूप छान वाटतो. आणि त्याचबरोबर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. गव्हाच्या पिठासोबतच थोडंसं मी 1 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला बेसन पीठ आवडत असेल पुरीमध्ये तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. जेवढं पीठ बसतंय तेवढंच टाकायचं आणि नंतर पुऱ्या लाटून घ्यायच्या. अतिशय सोपी पद्धती आहे. आमच्या घरामध्ये शक्यतो आम्ही पोहे वगैरे उपमा हा खूप कमी होतो, पण असं पालकचे धपाटे, कोथिंबिरीचे धपाटे किंवा पुऱ्या ह्या गोष्टी फार होतात. आता मी इथं डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आपला गोळा तयार झालेला आहे. त्याचबरोबर आता मी इथं लगेच तळून घेत आहे. जर कोणी पाहुणे आले तुमच्या घरी तर झटपट अशी एकदम सोप्या पद्धतीनं आणि खूपच खमंग, पाहुणे नक्की महिनाभर तरी तुमचं नाव घेतील इतकी सुंदर अशी ही रेसिपी बनणारी आहे. आणि झटपट, तिला मेहनत वगैरे काहीही लागत नाही, कसलंही तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत, मार्केटमधून कोणत्याही गोष्टी आणाव्या लागत नाहीत. अगदी घरच्या साहित्यापासून तुम्ही खूपच चांगल्या पद्धतीने palakpuri बनवू शकता. आता मी बघा मोठी पुरी झालेली आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला तळायची आहे आणि मी तेल खूप कमी घेतलेलं आहे, कारण मला काय ना जास्त तेल कडलेलं वापरायला आवडत नाही. मग मी काय करते, जेवढं कढायचं आहे म्हणजे मला ज्यावेळेला जेवढे पदार्थ बनवायचे आहेत त्या तेलामध्ये तेवढाच अंदाज घेऊन मी तेल कढईमध्ये टाकून घेत असते. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगते, या तेलामध्ये पालकामध्ये पाणी अजिबात म्हणजे तेल पिलेलं नाही, त्यामुळे खूपच खुशखुशीत अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल पिले नाही. जेवढ्या पुऱ्या मी जेवढं मळलेलं होतं तेवढ्या पुऱ्या तयार झाल्या. मी तसं तळताना तेल कमीच कढईमध्ये घेत असते, म्हणजे जेवढं नंतर आपल्याला जास्तीचं तळायचं असेल तर आणखीनही टाकू शकतो, परंतु कडलेलं तेल हे नंतर तसंच पडतं आणि जास्त करून मला आवडत नाही ते भाजीमध्येही वापरायला, त्यामुळे मला ही पद्धत फार आवडते. जर तुम्ही हीच फॉलो करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण कडलेलं तेल परत कशामध्ये ठेवावं, कशात ओतून ठेवावं याची पंचायत राहते. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच तेल, अजिबात पुऱ्या तेल पिलेल्या नाहीत. आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं अशा गरम गरम पुऱ्या सर्व करू शकता. अगदी ज्यांना कोणाला खायच्या नाश्त्याला म्हणा किंवा 4 वाजता तुम्ही चहासोबतही ह्या पुऱ्या चांगल्या पद्धतीनं खाऊ शकता. अतिशय सोपी अशी पद्धती आहे, नक्की करून बघा आणि कशी वाटली हे माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. याच्यामध्ये फक्त काळजी हीच घ्यायची, की तुम्ही पालक जेव्हा मिक्सरमधून बारीक करता त्याआधी थोडासा कापून घ्या. प्लेटीमध्ये कापून घेतल्याच्यानंतर तो मिक्सरमधून बारीक करा. बारीक करताना 2-3 चमचे पाणी टाका, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होऊन जाईल. आणि नंतर मिठाचा अंदाज थोडासा बरोबर लागला पाहिजे, कारण आपण वरतून जेवढं त्या मिश्रणामध्ये पीठ बसेल तेवढंच आपण टाकत असतो. थोडंसं तिथं लक्ष द्यायचं आणि जरी मिठाला कमी झालं तरी चालतं, कारण नंतर वरतून मी बराच वेळेस काय करत असते, चाट मसाला टाकून पुरीवरती द्यायचा आणि तो पण खूप खमंग लागतो, मुलांना खूप आवडतात. झटपट अशा 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्या पुऱ्या तयार होतात. नक्की करून बघा. मुलांसाठी तर हा खूपच छान असा मेनू आहे, हेल्दी पण आहे. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल, तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.